पेंसिल काय म्हणतो पेन्सिल पेन्सिल कुठे आहे पेन्सिल तनुकडे आहे का तुला पेन्सिल नाही का जादूची जादूची म्हणजे काय असतं अशी लाईटची लाईटची नेमके काय होतं जादूने दिसतं काय दिसत हा काय दिसतं काय भी तनुच्या घरी आलोय आता मला दाखव तनुची जादूची पेन्सिल. तनु जादूची पेन्सिल दाखव बरं कोणती आहे? जादूची पेन्सिल आहे ना तुझ्याकडे. कुठे आहे रे मावळे ती नाही म्हणती दाखव दाखव कुठे काय होतून बॅटरी लावली का तेव्हा ते दिसत काय लिहिलंय लाईट लागला कस काय लाईट लागला हा हे बघा हा वर केलं बटन काही चालू होत बंद बंद झाला आता लिहून दाखव मला नेमकी काय होत त्या दिसल काय लिहिलं दिसलं असं असे का तरीच म्हणलं माऊली का माग लागलं जादूची पेन्सिल पाहिजे म्हणून आता काय लिहिलं मला दाखव तू बॅटरीच्या उजडत काय लिहिलंय पुस्तक केवढीच घेतली पेन्सिल काय केवढ्याच घेतली गावात काही घेऊन येते आता जायचं का बरं चालते तनुश पेन्सिल देऊन टाकते रडल नाही तर चलो चल गावामध्ये जाऊ हा जायचं चल चला तनुला सांग आम्ही चाललो गावामध्ये तनु तुझ्या सारखी पेन्सिल आणतो आम्ही दे हां माला लावते का एअरपेन्ट नाही चला I didn't put really it.